आजच्या या वार्ताहर परिषदेमध्ये स्वागत करतो आज सातारा जिल्ह्याचे नवनियुक्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अतुलबाबा भोसले यांचं आगमन सातारा शहरामध्ये झालं भारतीय जनता पार्टी ही जगातील एक नंबरची पार्टी आहे देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार काम करते आणि सातारा जिल्हा हा आता भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये कर्तृत्ववान व्यक्ती आदरणीय आमदार बाबा भोसले यांची अध्यक्षपदी नियुक्ती झाली मी सातारा जिल्ह्याच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचे या निवडीचं मनापासून अभिनंदन करतो या वार्ताहर परिषदेला आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय बांधकाम मंत्री आदरणीय बाबा राजे, त्याचप्रमाणे कराड उत्तरचे आमदार आदरणीय मनोजदादा माजी आमदार आनंदराव नाना माजी आमदार आणि महामंडळ अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र पाटील साहेब प्रदेशचे उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर साहेब लोकसभेचे समन्वयक आदरणीय सुनील तात्या आणि सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत मी या सगळ्या उपस्थित कार्यकर्त्यांच्या वतीनं परत एकदा अतुलबाबाचं मनापासून अभिनंदन करतो गेली दीड वर्ष माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचं अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळेल या कार्यकालामध्ये मला सर्व नेते मंडळींनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काम करताना अतिशय सहयोग केला आणि त्याचा परिपाक म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला लोकसभेला निर्विवाद यश मिळालं विधानसभेला आठच्या आठ विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आणता आले आणि त्या आठपैकी जवळजवळ चार आमदार या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये मंत्री म्हणून काम करत आहेत आणि म्हणून आपल्या सर्व माध्यमांचं सुद्धा आणि सातारकरांचं मी या अध्यक्षपदाच्या कार्यकालामध्ये मला जो सहकार्य मिळालं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून इथून पुढंसुद्धा तेवढ्याच ताकदीनं आदरणीय आमदार अतुलबाबांच्या पाठीमागं सर्व ताकदींशी उभं राहून भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक बूथवर कशी एक नंबरला राहील यासाठी आम्ही प्रयत्न करू मी मनापासून बाबांचं अभिनंदन करतो आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि आदरणीय बाबांना विनंती करतो की आपण वार्ताहर परिषदेला संबोधित करावं आज मला भारतीय जनता पार्टीच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी सर्वांच्या सहमतीनं नियुक्त करून जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर माझं स्वागत करण्यात आलं मी भारावून गेलो की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी थांबून लोकांनी मोठ्या प्रमाणावर स्वागत केलं भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि आठ विधानसभा मतदारसंघांपैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आले आपले सन्मान्य नेते आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला काम करायचं ते आदरणीय छत्रपती शिवेंद्र महाराज हे आज बांधकाम खात्याचं नेतृत्व करतात त्याबरोबर आपले दुसरे नेते आदरणीय जयकुमार शिंदेसाहेब हे ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत आणि त्याबरोबर महायुतीचे आणखीन दोन मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्रतिनिधित्व हे महायुती सरकारमध्ये आहे आणि आज नवीन जिल्हा अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारत असताना माझ्यावर जबाबदारी आहे की आपले ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत तिथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं पक्ष संघटना मजबूत करायची त्याबरोबर जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या बाबतीमधलं काम हे आपल्याला काळामध्ये करायचं आहे मी नशीबवान आहे की माझ्या आधीचे सगळे अध्यक्ष यांनी भरपूर कष्ट करून भारतीय जनता पार्टी ही वाढवली तळागाळापर्यंत भारतीय जनता पार्टीला माझ्या आधीच्या लोकांनी पोचवलं त्यामुळं आज एक चांगलं चित्र जिल्ह्यामध्ये बघायला मिळतंय केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि केंद्र आणि राज्य सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाचं सरकार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर विकासकामं केंद्राच्या माध्यमातून आणि राज्याच्या माध्यमातून हे आपण जिल्ह्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न भविष्य काळामध्ये करायचं आहे त्याचबरोबर आज आपल्याला चांगलं प्रतिनिधित्व जिल्ह्यामध्ये मिळालेलं असल्यामुळे आपल्या दोन्ही मंत्री महोदयांच्या माध्यमातून देखील तळागाळातल्या कार्यकर्त्याला सरकारच्या माध्यमातून ताकद देण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर पक्ष संघटना आपली मजबूत आहे आणखीन ती कशी मजबूत करता येईल याच्यासाठी सगळे आपले जुने जे जिल्हाध्यक्ष असतील जुने पक्षाचे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील नेते मंडळी असतील यांना विश्वासात घेऊन आपल्याला समोर जायचं आहे मागच्या कालावधीमध्ये लोकसभेला लोकांनी आपल्यावर विश्वास दाखवला आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना निवडून दिलं आणि नंतरच्या काळामध्ये त्या निवडणुकीच्यामध्ये जे आपल्याला यश मिळालं त्या यशामुळे आपल्याला विधानसभेचा मार्ग प्रत्येक मतदारसंघामध्ये सुखकर झाला हे सगळं करत असताना माझ्यावर अशी देखील जबाबदारी आहे महायुती म्हणून शेवटी राज्यामध्ये आपली सत्ता आहे त्यामुळं महायुती ज्या पद्धतीचे निर्णय तिन्ही नेते मंडळी वर बसून घेतील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील जो काही निर्णय पक्षीय पातळीवरचा ह्या तिन्ही नेत्यांमध्ये ठरेल त्या निर्णयाचं पालन करण्याच्या बाबतीमधला माझा प्रयत्न असेल अनेक जुने पदाधिकारी आहेत ते मला आता भेटतात आहे नवीन सुद्धा काही लोक जे इच्छुक आहेत ते मला भेटतात आहे या सगळ्या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की शेवटी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ही सगळ्यात मोठी आपली ओळख आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आपण कमळाचं काम करतो आपण भारतीय जनता पार्टीचे विचार दहा गाळापर्यंत पोचवतो हीच सगळ्यात मोठी आपल्यासाठी ओळख आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये पदानी माणूस मोठा होत नाही कामानी मोठा होतो त्यामुळं प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका ही आपण भविष्य काळामध्ये येणार आहोत आज माझं भाग्य की आज छत्रपती शिवेंद्र महाराज देखील आज भाऊसाहेब महाराजांचा मृत्यूदिन असल्यामुळं आज इथंच होते आणि त्यामुळं त्यांचा देखील कृपा आशीर्वाद ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझ्यावर राहिला आणि त्यामुळं तो देखील मला मनापासून आनंद आहे आपल्या पूर्वजांनी काही संस्कार आपल्याला घालून दिलेले आहेत संस्काराला अनुसरून आपल्याला भविष्य काळामध्ये काम करायचंय सातारा जिल्ह्याला एक वेगळी ओळख आहे एक वेगळी परंपरा आहे आणि त्या परंपरेला सुद्धा अनुसरून असं काम हे पक्षाच्या माध्यमातून मी करणार तुमचं स्वागत एवढ्या मोठ्या जगेही झालेले आहे मोठे स्वागत झालेलं आहे कार्यकर्त्यामध्ये उत्साह वाढणार आहे का बदल झाल्यामुळे उत्साह वाढलाय आहे मला मला असं वाटतं की व्यक्ती म्हणून स्वागत नाही झालेलं भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून स्वागत झालं मग हे सगळं श्रेय ते पक्षाचं आहे पक्षातल्या नेत्यांचं आहे मी व्यक्ती म्हणून स्वतःच काही याच्यामध्ये स्वागत मोठ झालं असं मला वाटत नाही पण पक्ष मजबूत झालाय पक्षाचा अध्यक्ष जो कोण असेल त्या पक्षाच्या अध्यक्षाला खूप चांगल्या पद्धतीने लोकांनी ते स्वागत केलं

आपल्या महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन्ही महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली जयकुमार भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि शेवटी राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिखर नेतृत्वाखाली काम करायचं अशा पद्धतीचा माझा प्रयत्न होता शेवटी आता भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाने उद्या सांगितलं की त्या बाउंड्रीवर जाऊन उभं राहायचंय आपल्याला बाउंड्रीवर जाऊन उभं राहायचं त्या पद्धतीने पक्षाकडून आदेश आला की आपल्याला जिल्हा अध्यक्ष व्हायचं पक्षाने जो आदेश केलेला आहे त्या पद्धतीनं मला आता संधी मिळाली <laughs> काम नेत्याला जिल्ह्यात काम करायला लागतं असं वाटत नाही पुरत मी मतदारसंघा पुरत काम करण्याचं मानसिकता केली होती माझं प्रमोशन झालं मतदारसंघ सोडून थोडं ही काम या स्वराच्या आता निवडणूक आहे आपल्याला चांगला अनुभव आहे असं एकत्र कसे राहतील याच्यासाठीचा प्रयत्न राज्य लेवलला राहणार आहे तशा पद्धतीचा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी वक्तव्य देखील केलेलं आहे शेवटी त्या त्या जिल्ह्यामध्ये जे नेते मंडळी आहेत ते बसून त्याच्यावर सांगत नाही साहेब गेल्या काही दिवसापासून पक्षामध्ये अंतर्गत वाजादुस निर्माण झाली त्याकडे कसं पाह काय मजा नाही का कारखान्याची निवडणूक असू द्या बाकीचं एक कारखान्याची निवडणुकी सहकारातली निवडणूक आहे त्याचा अनपक्ष राजकारणाचा काही सन्मान नाही ती चिन्हावर होतच नाही ना निवडणूक कारखान्याच्या निवडणुका ह्या ज्या स्थानिक पातळीवर होतात स्थानिक जे तुमचे भाजपचे होते त्याच्यातच लढाई झाली समन्वय साधायचा प्रयत्न करू जिथं जिथं असं झालंय तिथे सातारा पालिकेत असं काय होणार आहे का दोन गटांमध्ये होईल निवडणूक की पक्षाच्या चिन्हावर होईल हा खर तर मी ह्या प्रश्नावर काय बोलू शकतो राजधानीतले सगळे प्रश्न आपण साहेबांना विचारायला आणि काय आम्ही जे काय आदेश तुमचा आम्ही आदेश आले वरना आदेश आले